नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात आजच्या विशेष न्यूज. परंडा गावातील सरपंच गणेश कोकाटे यांनी घेतली पोलीस अधीक्षक यांच्याकडे धाव. बार्शी टाकळी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पोलीस स्टेशन हद्दीत चोरीचे प्रमाण वाढले आहे. वरली गुटखा दारू विक्रेत्यांचे धंदे जोरात सुरू आहेत अशी तक्रार केलेली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्याकडे दखल घेण्याची गरज आहे असे जनतेची मागणी आहे.
नमस्कार, मी सय्यद आलम सय्यद अल्लाउद्दीन, राहणार परंडा, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथील रहिवासी असून एक शेतकरी आहो आणि माझ्या शेतीच्या उद्योगासोबतच मी शेळीपालनचाही उद्योग करतो. माझ्या इथून दोन वेळा चोरी झाली. एक झाली एक दरम्यान 8 महिने पहिले आणि एक झाली मागच्या महिन्यामध्ये. मी रितसर तशी तक्रारसुद्धा केली पोलीस स्टेशनला दोन वेळा आणि माननीय अधीक्षक साहेबांना त्यांनी काही चौकशी वगैरे पूर्ण केली नाही, बरोबर समाधानकारक उत्तर बी दिलं नाही आणि आत्तापर्यंत चौकशीलासुद्धा आलेले नाही आहेत. त्याकरिता मी माननीय अधीक्षक साहेब यांच्याकडेही फिर्याद दिली, पण तरीसुद्धा जो रिस्पॉन्स मिळायचा तो मिळाला नाही. आणि एक माझ्या मते एक असं आहे की पोलीस प्रशासनाची जी वचक आहे ती आता जवळपास कमी होत चाललेली आहे, कारण की सतत आमच्या या परिसरामध्ये, या आमच्या सर्कलमध्ये वारंवार चोऱ्याचे प्रमाण वाढतीला आहे, पण तरीसुद्धा पोलीस प्रशासन याच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. त्याकरिता समस्त नागरिक आणि शेतकरी वर्गांच्यामध्ये खंत आहे की पोलीस प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही आहे. यांची काय मिलीभगत आहे याच्यावर लोक शंका कुशंकाचा वापर करीत आहे. त्याकरिता माननीय मी आपल्यामार्फत माननीय पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की आपण या आमच्या परिसरामध्ये वारंवार चोऱ्याचं प्रमाण रोखण्याकरिता, लोक भयभीतपासून दूर करण्याकरिता एक चांगली मोहीम चालू करावी.
या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.